नमस्कार, आपले माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता सातवी चित्रकला या विषयाची सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. यामध्ये संकल्पचित्र आणि अक्षरलेखन या दोन चित्रांचा समावेश आहे. तो कशा पद्धतीचा आहे ते पाहू. तर यामध्ये प्रश्न क्रमांक एक संकल्पचित्र आहे. त्यामध्ये लॅम्पशेड लॅम्पशेडचा आपण संकल्पचित्रामध्ये समावेश केलेला आहे. यामध्ये आकार एकावर एक ओव्हरलॅप झालेले आहेत. यानंतर आपण प्रश्न दुसऱ्याकडे वळणार आहोत.
होय.
तर प्रश्न दुसरा अक्षरलेखन सुविचार. सुविचार या शब्दाचा अक्षरलेखन या ठिकाणी केलेलं आहे. अक्षरलेखनामध्ये शब्दाशी निगडीत जे वस्तू असतात ते आपण काढलेले आहेत.
खूप
तुम्ही यामध्ये अजूनही वस्तूंचा समावेश करू शकता. मी यामध्ये फळ्याचा, खडू आणि डस्टरचा समावेश केला आहे. तुम्ही सूचनापटाचा देखील यामध्ये समावेश करू शकता. तर अशा पद्धतीने आपण चित्रकला विषयाची सराव प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे. यामध्ये प्रश्न एक आणि प्रश्न दोन आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्मरणचित्र पाहूया.
कशाला लावलं तरी आला टाकू ना त्याला काय
तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मग थांब ना, असं काय.
धन्यवाद.